तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा खूप दिवसांनी स्वागत आहे आपल्या NGaonkar Vlogs या चॅनलमध्ये. आज सुट्टी होती, तर माझा सुट्टीचा टायमिंग आहे सकाळी 11 वाजता उठायचा, पण आज दसरा होता तर आपोआप जाग आली रोजच्या ऑफिसच्या टायमावर उठायची. तर उठलोय मी आता सकाळी 7:30 वाजता आणि आता आंघोळ वगैरे करून आता 8 वाजत आलेत. तर बघूया आजचा दिवस कसा होतोय, काय होतंय या दिवसामध्ये. तर आता मम्मी वगैरे पण उठली आहे, तर आता हार वगैरे आणायला जातो, पूजा वगैरे करायची आपल्याला, ठीक आहे. तर पूर्ण हा दिवस आपल्या या दिवसात काय काय होतंय त्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्लॉग नक्की पूर्ण लास्टपर्यंत बघा, काय काय मजा होणारच आहे ते मला माहिती आहे, कारण की आपल्या चाळीत मजाच होतच असते. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ठीक आहे. चला दिवस तुम्ही आता बोला असाल कुठे आहे, तर आता मी आता गॅलरीत आहे, तुम्हाला दाखवतो आणि गॅलरीतून व्ह्यू दाखवतो कसा दिसतो. बघा, आता मी आता गॅलरीत आहे आणि इथून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. कसं आहे. चला आता जाऊया काय काय आणायचं आहे ते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करूया पुढे. याच्याकडे गेलो, आला लगेच. तर आता याला पण घेऊन चाललोय हार आणायला. चल बाबू, हाय कर बाबू, हाय कर. आता हार घेऊन येतो आणि मम्मीला देतो, आपण पूजा करूया मग, ठीक आहे. बाबू इथे हो, बाबू हाय कर. <laughs> चला जाऊया. तर आता हे बघा, मम्मीने पण तयारी चालू केली आहे, म्हणजे पूजा वगैरे करायची. आता आपण पण इकडे बाहेर टाळ लावूया दरवाजाला आणि मग पुढचं काय होतंय ते दाखवत जातो तुम्हाला. हे अशी माणसं ही रिक्षा 10-10 वाजता उठतात आणि काय आता उठली, अजून आंघोळ पण नाही केली. तुला आता हे बांधून घेऊया आपण टाळ पटापट. आणि थोड्या वेळाने आपल्या संध्याकाळी वगैरे काय होतंय ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच राहाल, ठीक आहे. आता हे बांधून घेऊया आपण. हे बघा, मी आंघोळ केली आहे काय का कसली, अरे बुरशी, अरे रांगोळ्या काढते. कोणच नाही यांच्याकडे, कोणच उठलं नाही अजून. हे बघा कोण नाही, हे बघा झोपली, हे बघा अरे पफी बिना आंघोळीच्या रांगोळ्या काढते. तर हे बघा, मम्मीने मस्त पूजा वगैरे केली आहे. आता बघूया थोड्या वेळाने काय होतंय, जे काय होत जाईल ते मी तुम्हाला दाखवत जाईन. आता आम्ही चाय पिऊन घेतो, ठीक आहे, नाश्ता करून घेतो. थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला संध्याकाळी वगैरे काय होतंय ते, ठीक आहे. पूर्ण हे बघा आळशी माणसं बघा, 11 वाजलेत आता उठली आहे बघा, 11:30 वाजले, 11:30 आणि आता उठली आहे. अरे काय नाही यांना काय बोलून फायदा नाही. आम्ही 7 वाजता उठले, 7 वाजता. याला काय कामाचे नाही. जा झोपा जा परत, जा जा झोपा जा, जा, काय उपयोगाचे नाही.
तर मित्रांनो, आता 11:30 वाजलेत आणि आता काय टाइमपास नाही. आणि मोठी लोक आली आहेत इथे, भाई लोक, भाई जिरेल ना भाई तेव्हा समजेल, भाई मार खाईल तेव्हा समजेल.
मार नाही ना.
तर चला, आता थोडं पेंटिंग म्हणजे स्केच करतोय महाराजांचं. दिवाळीपर्यंत झालं तर फ्रेम करून मी लावीन पहिल्याच दिवशी, ठीक आहे? जर झालं तर.
मला गिफ्ट करणार.
गिफ्ट बिफ्ट काय नाही. तर आता बघूया कसं. आत्ताचं मी ग्रीड काढून घेतले ते बघा, आता स्टार्ट करीन. तर आता 1:30 वाजलाय, टापणे आलाय. यांच्याकडे हे नव्हता वॉश करायला, कोण त्यांना देत नाहीत वॉश करायला. तर आता मी त्याची ही गाडी वॉश करायला चाललोय. वॉश करून झाल्यावर मग बघूया, जेवायला नेतोय ना तेवढं दोन घास.
जेवायला घरी जाणार आहे मी.
हा.
जेवायला घरी.
बघूया, आधी वॉश तर करू.
गाडी चालवता येत नाही.
बघूया काय होतंय ते. धर.
दरवीर काय नाही.
बाबा बाबा, गर्दी बघा. 1.5 तास लागेल, 1.5-2 तास लागतील बोलले. चला जाऊया दुसरीकडे, दुसरीकडे कुठे भेटते का बघूया. तर आता ना दुपारचे 2:30 वाजलेत आणि मी आणि ढापण्या पूर्ण गाडी वॉश करायला आम्ही 12 किलोमीटर चाललोय. गाडी कुठेच नाही भेटलं. सगळे बरोबर ते 2 तास लागतील, 3 तास लागतील. बघा बेला इथे, बेला इकडे हो, बेला इकडे बघ, इकडे बघ. बघा बेला बघा. आता मजा बघा, आता मजा बघा. ही सगळं करून दाखवेल. बेला, आधी शेकहँड दे, शेकहँड. हा, right hand, right hand, right hand दे, राईट हँड, राईट. हा, बार्क, बार्क पाहिजे ना, पाहिजे ना? Bark, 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 bark. Sit, sit, sit down, sit down, sit down, sit down. <clears throat> Good girl, good girl. Sleep, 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 sleep. पाहिजे ना हे, हे पाहिजे ना स्लीप. मगाशी काय करत नव्हतीस काय? Sleep, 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 sleep. हां, स्लीप, स्लीप. हा, good girl, good girl, good girl. आता कसं, आता हे करून दाखव, स्पिन करून दाखव. Spin, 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 spin मध्ये ना स्पिन, स्पिन. हा, आता कसं केलंस? हा, आता कसं केलंस? हा, परत एकदा, परत स्पिन, स्पिन.
स्पिन दिला.
वन, थांब थांब, स्टे, स्पिन. हा, आता घे. <laughs> खुश झाली, खुश झाली. खा आता, खा, खा, पोट भरून खा. <laughs> तेव्हा खाते बघा कशी. थोडा वेळ तुम्हाला डॉबरमॅन दाखवतो. डॉबरमॅन जाऊया थोड्या वेळाने.
आमच्याकडे पाच पाच डॉलर.
5 डॉबरमॅन आहेत, 5 डॉबरमॅन, ते पण दाखवतो. आता बेला बघितला, आता तुम्हाला डॉबरमॅन दाखवतो. चला, हे बघा, लुसीची पिल्ल दाखवतो. लुसीची पिल्ल, लुसीची पिल्ल दाखवतो. काय मालक मोठा. हे बघा, हे बघा, एक, दोन.
हे सगळ्यात लेडीज आहे, लेडीज.
हा बघा, 1, 2, 3, 4 आणि हे 5.
खट्याळ 5.
आणि हे हे बघा, मस्त आहेत. ही बघा, ही आहे लुसी आणि ही तिची पिल्ल. बघा, मस्त आहेत पिल्ल. कुठे गेला बघा. हिचं काय नाव? लुना ना? सगळ्यात छोटी आहे सगळ्यात. दिसते बघ कशी दिसते बघ कशी. तर आता मम्मीचं फायनली जेवण झालेलं आहे 3 वाजता. का ग? हा, 3 वाजता, 3 वाजता जेवण झालंय. पण 3 वाजता होऊ दे, पण काय काय ते तुम्हाला दाखवतो. पंचपक्वान आहे, पंचपक्वान. पहिला आहे वडे आहेत, मटारची भाजी आहे, मटारच आहेत ना. परत डाळ भात आहे, नळ्या आहेत, भजी आहे, मिरची भजी आहे, पापड आहे, आणि ते फेवरेट गुलाबजाम आहेत आणि लोणचं पण आहे, पण इथे जागा नाही आता ठेवायला. जाऊ दे, पटापट खातो, तुम्ही पण बघून मन भरून घ्या. चला खातो आता. अगं हो बघते, माहिती आहे व्हिडिओ मध्ये यायचंय तुला, माहिती आहे तुला व्हिडिओ मध्ये यायचंय, म्हणून पुसते आपला आधी. किल्ला बनवायचा नाही इथे, शायनिंग मारते तिकडे. नीट पूस. किती पगार आहे?
व्हिडिओ मध्ये गेला पाहिजे.
घेतली आहे, घेतली आहे. तर आता संध्याकाळचे 7 वाजलेत आणि मी आता जस्ट स्टेशनवरून जाऊन काय एक काम होतं ते करून आलो. आणि आता इथे आपण ते सरस्वती वगैरे आधी काढणार आहोत, नंतर इथे आता सगळं पुसणार आहोत. ठीक आहे, तर चला आता थोडं फ्रेश होतो आणि ते करायला घेतो. करून झाल्यावर मग तयार होतो आणि मग सोनं वाटायला जातो. ठीक आहे, चला ते करून घेऊया. तर आम्ही एक आर्टिस्टला बोलवलं आता सरस्वती काढायला. मी काढते इथे, मम्मी आतमध्ये कोयतोच होता आणि हाय सरस्वती काढता आणि थंय आता आमचं आमका करूचा. बघूया कशी काढते. अरे यार, मीच काढायला पाहिजे होती यार. शी, उगाच दिलं यार हिच्याकडे, मीच काढायला पाहिजे होती. काय यार, जाऊ दे, काढू दे काय ते. केलं बाबा एकदाच केलं, झाली आता करून टाके. बघा मस्त केली. शुभ दसरा तुम्हाला.
अरे पण अशी कोण करत, नीट तरी कर.
अरे.
तुमका घेत नाही, तुम्ही दाखवा का.
कळा पाय ना, मी किती वर्ष करणार आता? तू पुढे तुकाच करूचा त्याका काय करतो?
हो हो, नाही बोललास, हो.
शिकतला कधी?
चड्डी घालतो का?
शिकतला कधी मम्मी कर.
अरे पण तू अशी कशी पूजा करतोय, मला तेच समजत नाही. दुसरा हात कुठे आहे?
बाबा, तो आता अशी करू काय?
झालं.
माझा सगळं हे काय पिक्चर बनवते का?
भारी दिसतोय रे, भारी दिसतोय.
मी ना.
चलने वालों की दुआ. पावडर जास्त वाटतंय.
तर चला, आता तयारी वगैरे मस्त झाली आहे आणि आता एक सांगायचं आहे, एक सांगायचं आहे. तर सिद्धराकांची तब्येत थोडी बरी नाही आहे. तर सर्व मी तुम्हाला कधीच काय असं सांगत नाही की लाईक करा, शेअर करा, जास्त कधी कोणाला मी फोर्स करतच नाही कधी हे सगळं करायला. पण ह्यावेळी तुम्हाला करायचं आहे. सिद्धराकांची तब्येत थोडी म्हणजे बरी नाही आहे, तर सर्वांनी बाप्पाला म्हणजे तुम्ही ज्या देवाला मानत असाल, कोणत्याही सर्व देव सारखेच आहेत, ज्या पण देवाला तुम्ही मानत असाल त्यांना एकच सांगा, सिद्धराका लवकरात लवकर बरे होऊ देत, एवढीच आमची प्रार्थना आहे. काय सर्वेश?
बरोबर आहे.
हा.
खूप आजारी आहे.
लाईक नाही केला, सबस्क्राईब नाही केला तरी चालेल, पण हे नक्की करा, ठीक आहे. तर चला, आता मी दसऱ्याचा हा सण आता बाहेर जाऊन साजरा करतोय, तर आमच्यासोबत तुम्ही पण एन्जॉय करा, ठीक आहे. चला. काय नवीन कपडे कुठे तुमचे? हा हो चला, हो चल, हो चला, हा चला, हो चला, बाहेर चला, हो ये लवकर, चल ये लवकर. हो डॉन, हे बघा, हो चला लवकर, ए विकी चल, ए चला चला, हो लवकर चला, पेला चल लवकर. हे बघा पब्लिक आली आहे सगळी. आता इथे आपला दरवर्षी किल्ला असतो. तर आता आले सर्व चाळीतले. आता पहिला दगड ठेवला आपण किल्ल्याचा.
शिवाजी महाराज की
जय.
होय महाराजा,
होय महाराजा.
प्रमाणे याही वर्षी सर्व बाळगोपाळ मिळून एकत्र येऊन किल्ला बांधण्याचं काम चालू करणार आहेत. आणि भूमिपूजन आहे आणि आम्ही हा दगड ठेवलेला आहे, त्या दगडाची पूजा केलेली आहे जसे दरवर्षी सगळे बाळगोपाळ एकत्र येतात, आनंदाने हा उत्सव साजरा करतात.
होय महाराजा.
आम्ही तो मातीचा किल्ला बांधण्याचा प्रयत्न करतो आणि या जागेवर महाराजांनी आम्हाला साथ देतो. दरवर्षी जशी साथ देतो तशी यावर्षी साथ द्यावी. जसे बाळगोपाळ लांबून लांबून कामधंदा करून येतात त्यांना तो सांभाळून आण, त्यांना सर्व सुखात ठेव, वैभवात ठेव, आनंदात ठेव, त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण कर. कारण ही परंपरा आहे की महाराजांनी एवढा इतिहास मोठा घडवून दिलेला आहे आणि त्याच्याकडे कुणाचाही लक्ष नसतो, पण आमचे सर्व बाळगोपाळ हे सर्व महाराजांनी केलेले प्रयत्न ते सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
होय महाराजा.
आणि अशीच जागेवर महाराजा तू त्यांच्यावर सर्व इच्छा ठेव, त्यांना काही अडचणी असतील त्या दूर कर. आणि सर्व जे लांब लांब जे बाळगोपाळ गेलेले आहेत तिथून ते पण एकत्र येऊन देत आणि आजूबाजू आम्ही सर्व एकच आहे ते पण सर्व एकत्र येऊन देत आणि हा उत्सव जोरात साजरा करून दे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरून दे, महाराष्ट्र नसून पूर्ण भारतभर समजून दे. जे महाराष्ट्राने आपल्या शिवाजी महाराजांनी जे इतिहास एवढा मोठा घडवलेला आहे त्या घडवलेला इतिहास सगळ्या लहानपासून मोठ्यांपर्यंत समजावा म्हणून आम्ही प्रयत्न करतोय. होय महाराजा,
होय महाराजा, होय महाराजा.
मान्य करून घे. अरे मामा तू कोण
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. पार्वती पते हर हर
महादेव महादेव.
हर.
आणि सगळ्यांना एक सांगायचं म्हणजे प्रत्येक मुलाने किंवा प्रत्येक आपल्या मुंबईमध्ये गावाला पण किल्ले बनवायचा प्रयत्न करा. सुरुवातीला तुमचे साधारण चांगले होणार नाही, पण आस्ते आस्ते सगळ्यांना चांगले किल्ले बनवू शकता. त्याचा इतिहासाचं तुम्ही महत्व सर्वांना सांगू शकता. हे त्याच्या मागचं कारण आहे. आम्ही किल्ले बनवतो म्हणजे उद्देश तो महाराजांनी एवढा मोठा इतिहास रचून ठेवलेला आहे, तो इतिहास पुढे कसा नेणार? ते प्रत्येक सोसायटीने पुढे का असा कसाही वेडावाकडा बनवा, त्याला काही हे नाही, पण महाराजांचं नाव झालं पाहिजे, आपला इतिहास टिकला पाहिजे, त्यामुळे सगळ्या नवीन पिढीला कळलं पाहिजे.
हे नवीन पिढीला समजलं पाहिजे.
त्यामुळे सगळ्यांनी गणपतीला गेले तरी पण मी म्हणेन प्रत्येकाने दारातनं गणपतीला पण आपण माती छोटे छोटे किल्ले बनवायचा प्रयत्न करूया, कारण गणपती उत्सव सगळा झाडून जातो सगळ्यांना. असाच सगळ्यांनी प्रयत्न करा, सगळ्यांना लक्ष राहून दे. आणि आमच्या निरंजन गावकरला तुम्ही सबस्क्राईब करून दिला पुढे.
आपल्या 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 ताईत बनवत ताईचं पण नाव रोशन होत.
तर आता भूमिपूजन झालेलं आहे आणि जे सिद्धराकांनी तुम्हाला मेसेज दिलाय तो जरा मनावर घ्या, कारण की खूप मजा येते किल्ला बनवायला. जर तुम्ही बनवत नसाल तर या पुढच्या वर्षी नक्की ट्राय करा किल्ला बनवायला, आणि मॅप वगैरे बघूनच करा. काय मजा येते काय सर्वेश, थोड्या गोळ्या बिळ्या पण खाव्या लागतात. <laughs> नाही नाही, यावर्षी नाही.
व्हिडिओ मध्ये नाही
व्हिडिओ जाऊ दे, जाऊ दे, ट्राय करा, एकदा ट्राय करा नक्की किल्ला बनवून.
या वर्षी पण मागच्या वर्षी
तर आता आम्ही सर्वजण सगळ्यांच्या घरी जाऊन एकमेकांना सोनं देऊन येतो आणि बघूया मग पुढे काय होतंय. ठीक आहे, चला हे आता आपण आता काकाकडे आहे आपल्या. चला सर्वांना झाल्यावर मग आपण बघूया, एंड करूया व्हिडिओ मग लास्टला काय झालं तर. तर आता आपल्या घरी आले सर्व. थोडासा इंतजाम दे ना मम्मी. मम्मी बघा काय दिसते आहे, बोल एकदम लाजता बघ कशी आहे. चला आता थोडीशी यांना थंड करूया, सगळे गरम झाले आहेत, थोडं थोडं थंड करूया यांना. काय नाही, काय नाही, काय नाही, खीरवीर काय नाही. हा वडापाव घेऊन यायचा होता, इथे खायचा आहे, इथे खायचा होता. ही असते मज्जा चाळीतली. हे काय चाय आहे, चहा, कोरी चाय, कोरी चाय. अरे हिला माहिती होतं वाटतं थंड आहे म्हणून आली वाटत. हे माहिती होतं थंड आहे.
थंडा खाताय का चहा पिताय? शुभ दसरा.
या दिनात भजन करायचं का?
हा करूया ना, करूया. हे आली आहे बघा, हिला पण समजलं वाटतं थंड आहे.
म्हणूनच आली थंडा बघून.
हा बेला हे घे. हॅपी दसरा, हॅपी दसरा, शुभ दसरा. खायचं नाही, खायचं नसतं. अरे लोक 1 रुपयाची चॉकलेट कटवत आहेत रे, 1 रुपये सगळ्यांना कटवत आहेत.
हे घ्या, तुम्हाला पण द्या माझं.
नको, एक बस झाला मला. तर आता ना 10 वाजायला फक्त 15 मिनिटं बाकी आहेत. 40 घरं फिरलेत, 35 ते 40 घरं आरामशीर झाली आहेत. एवढी घरं फिरले आणि आता बोलतायत की भजन करायचंय. तर बघूया भजन झालं तर तुम्हाला थोडंसं दाखवीन काहीतरी. ताई सबस्क्राईब केलंय ना चॅनलला?
काय?
चॅनलला सबस्क्राईब केलंयस ना? हा. तर आपल्या इकडच्या आता देवीचं विसर्जन आहे, म्हणजे आमच्या चाळीत समोरच्या तिकडे देवी होती, त्याचं आता विसर्जन आहे. सगळे निघतायत. लाव लाव, जय अंबे, लाव. जय अंबे. हे बघा देवी दाखवतो तुम्हाला. जय अंबे. आकाशकडची देवी आहे, ते आता विसर्जन आहे त्या देवीचं. आणि आपली चाळीतली मंडळी. तर आता रात्रीचे 11 वाजलेत. भजनाचा प्लॅन होता पण कॅन्सल झाला, कोण पोरच नाही आली. तर ढापणे आलाय आता, तर बघूया थोडं फिरून येऊ कुठेतरी, बघूया काय खेळवतोय का नाही.
काय नाही केलं.
दसऱ्यानिमित्त दे काहीतरी भावाला.
ती बघ, ती सोनं खाते, तू पण खा.
<laughs> काय खाते? काढ दे, काढ.
येडी. चला जाऊन येऊया, जरा फेरी मारून येऊ. तर आता आम्ही मानकोलीवरून चाललोय रिटर्न घरी. घरी जाऊन व्हिडिओ एंड करतो. चला. तो रात के बजे अभी 12:30 <laughs> आणि आत्ता जस्ट आलोय मी मानकोलीवरून. डापणे आलेला.
फेरू.
असंच गेलेलो टाइमपासला. तर रात्रीचे 12:30 वाजलेत आता आणि आजचा दिवस आपला संपलेला आहे दसऱ्याचा. तुम्हाला कसा वाटला हा आमचा दिवस ते एका कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जे मी सिद्धर काकांसाठी बोललो आहे, तुम्ही आधी बघितलं असेल तर ते नक्कीच करून जा. <laughs> ठीक आहे, तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.
हे आणि किल्ल्यासाठी आम्हाला बेस्ट विशेस द्या.
हा, किल्ल्यासाठी बेस्ट विशेस द्या. या वर्षीचा किल्ला कसा होतोय ते आम्हाला माहिती नाही.
आमचा मेन आखणीकार आणि हे जे डिटेलिंग वाला होता ना आमचा, जो प्रॉपर असा तोडून फोडून करून घ्यायचा आमच्याकडून, तो नाही.
हा. तर आता कसं होतंय ते बघूया. आणखी शुभम पण नाही, तर गोळ्या बिळ्या खाऊन करावं लागणार आहे.
मिस you Shubham दा.
तर बघूया कसं काय होतंय.
गोळ्या खावा, काही करा, ते व्हिडिओ भेटेल का या वर्षी?
भेटूया. काय माहिती की कधी येतोय. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग.
त्याला कधी पण विचारलं ना, हा व्हिडिओ रेडी आहे, लावणार कुठे? अरे एकच कारण आहे, एकच कारण आहे.
अरे बस झाला, वैतागले वैतागले ते व्ह्युअर्स बी वैतागले व्ह्युअर्स. बस कर, एंड करूया आता व्हिडिओ.
पण ते खरं आहे की नाही?
खरं तर आहे, पण जाऊ दे, आपण नंतर बोलू त्याच्यावर. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बोलू ना? तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग.
बाय, जय शिवराय.
थांब एक मिनिट थांब.
नाही, मी मी मी
हां, तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत
बाय, जय शिवराय. चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक नाही, हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
हां, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला हां
आणि आता काय नवीन आलंय ना ते, काहीतरी आहे, ते काहीतरी करायचं लाईक केल्यावरती.
काय करा, काहीतरी करा, सगळं करा एकदम.
हा.
चला, बाय, गुड नाईट.